इथं छद्रा येऊ नका रे लेकरं हो इकडं. सदल्या छद्रा रे बाबा इथं. इथं बघा छद्र आहे, याच्यात सापही पण असू शकतो. दूर रे मा दूर तिथं. भैया भैया असं आहे. लेकरं पण तुडवत आहे सोयाबीन. ए भैया इकडे भैया इकडे इकडं ये इकडं ये. हे अशा रेषा पाडायच्या दिदू, अशा रेषा पाडायच्या, अशा रेषा पाडायच्या, रेषा पाडायच्या ना अशा. पडली होती, पडली होती दिदू. भैया कशा पडला, भैया कशा पलती, भैया कशा पलती. आली मुली, आली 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 आली. पडला पडला भैया पडला. काढा वाव घाला, वाव घाला, वाव घाला. ऐ, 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 पडला. मित्रांनो आम्ही आलेलो आहोत शेतात आणि सोयाबीन वाहू घालासाठी. त्या दिवशी सोयाबीन काढलं होतं रात्री, पण पावसाच्या याच्यामुळे थोडंसंच काढलं, कारण बाकीचे सगळं सोयाबीन ओल ओलं आहे ते. आणि ए भैया थांब, सर्व प सोयाबीन ओलं आहे, हे पण ओलं होतं आणि पाऊस आभाळ असल्यामुळं हे आम्ही शेडमध्ये टाकलेलं आहे आणि याला सुकू घालासाठी आम्ही शेतात आलेलो आहो. माझे भाऊ हार्वेस्टरवर गेलेला आहे आणि एक डब्बा नेऊन द्यासाठी गेलेला आहे. आता सध्या तरी आम्ही शेतात तिघ जण आहो. भैया थांब, हे घे. मित्रांनो पाच सहा दिवसापासून आमच्या गावामध्ये वाघा आलेला आहे, त्यामुळं बरेच जण, त्यामुळं थोडंसं असं म्हणजे भीतीदायक असं वातावरणच आहे. थोडंसं शेतात येण्यासाठी भीतीच वाटते, पण माल असल्यामुळं शेतात यावं लागत आहे, कारण माल वाया जाऊ नाही देऊ शकत, कारण याच्यावर जर पाय नाही फिरवला तर हे सोकत नाही आणि ते खराब होऊ शकते. तसंच थोड्या प्रमाणात थोडंसं खराब झाल्यासारखं असं वाटत आहे, काही दाणे फुली आल्यासारखे वाटत आहे. पण शेतकऱ्यांनी, आम्ही शेतकरी असल्यामुळं शेतकऱ्यांनी भिलेलं चालत नाही मित्रांनो, कारण मालाच्या भरोश्यावरच आमचं जीवन असते आणि माल वाया जाऊ देऊ शकत नाही, त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला शेतात यावंच लागते. बघा भैया टोपीत काय करताय, दाणे भरताय सोयाबीनाचे. भैया सोयाबीन काय करताय मा? दिदू तू काय करते बिल्लू? बापरे, हे बघा, हे हिला जमत नाही सोयाबीनवर बसायला, फारी टाकून बसली. पिल्लू काय होते रे? आ बस ना सोयाबीनवर काय होते? आ बाजूवर बसतं का चलतं का?
होय चल चल मग. अरे बापरे, चलो चलो चल तिथं नेतो मी तो सोयाबीन याच्यात घालते. पिल्लू ये, पिल्लू चा चाल ये. ऐ पाय बाजूर बसू दे, झालं ते हे करणं धिंगाणा करून टाकतं सगळं. चल ये, ये रे बाबा, हे बाजूर बसवतो. ये ये मा हळू ये, ये हळू बसा, बस इथं खाली बस. ये पाणी पितोस तू? ये ये मा इकडून ये, इकडून ये, मी पाणी देतो. भैया पाणी पिते ना? हो पाणी. आ आता कुठं पाणी येते रे, आता ऊन चपते ना. भैयासारखं पिणं, भैया बघ कसं पाणी पिते. घे पी. मम मम सांडू नाही ना पिल्लू, थोडंसंच पाणी आहे ना, सांडवत असते का? होते का पाणी शिल्लक राहत नाही मग, राहू द्या आपण नंतर पाणी राहू दे मग, राहू दे, पाणी नाही राहत ना. अरे दे बे सोड, बे सोड, सोडा, सांडू नको पाणी. हा पाणी तेवढाच आहे म्हटलं, आपल्यापाशी पाणी नाही आहे. अरे भांडण करायसाठी आले तुम्ही दोघं जण. टायगर येते, कलाकाराचं नाही. दे भया दरे घे. हो ए फॉर ॲपल दिसला का? बरं कुठे ए फॉर ॲपल? हम्म तुला घेऊ, दोघा दोघाला घेऊ, कसं घेऊ? थांबा पडसान, दोघाला घेऊ.
हे Seven, eight, nine, ten.
हो, eight nine ten one two खाल्लं का?
One,
one two. चालू नका पडसाल tractor.
two, three, five, six, seven, eight, nine, ten.
हम्म दोन दोन जे सी पी.
हा.
हो.
Done, done, D, P, P.
J C P P.
D, P, P, P.
काय होय रे, किडे गेले का रे अंगात?
नाही.
पडशील तिथं, पडलं की तोंडच फुटते.
नाही पडत.
सुधर आहे पक्क धर.
हे उतारून चलू.
ते पप्पा येते आता आपले.
हो.
सरळ आहे पप्पा येते पिल्लू, सरळ राय. काय दिसते का? ते आले पप्पा, ते आले पप्पा,
कुठं आहे? कुठं आहे?
ते तिथं थांबून आहे पप्पा, ते पप्पा आले.
काय?
कोण मानते? आणि ना असले तर बटरफ्लाय लय आहे इथं. ए भैया बोल, दिदू बोल, चला या. ए बोल रे, बोल.
खेळू राहिले का सोयाबीनवर?
सोयाबीनात पसरवलं ते.
झालं खेळून.
अबे
हॅलो,
काय
ते फोन
काय करत आहे
चालत
आला, ते काय त्याला काय म्हणते दिदू.
का तू? खेळू राहिली का?
हा.
हो का, घरी नाही येत का?
नाही म्हणा, तू मारत म्हणा, तू भयाले मारत म्हणा, तू भयाला मारत म्हणा, म्हणून येत नाही म्हणा आम्ही.
आ?
म्हण.
सोन दीदी दोन लेकर पाहता वाघ घे.
हो आता नेतानी नाही वाटलं तुला वाघ?
हो, नेतांनी नाही दिसला. भया बोल रे भया, भया बाबा
नाही दिसलं होते वाघ, त्याला न्या नाही केलं काय?
म्हण, बाबा काय हो
आ.
ए बाबा,
म्हणते. आ म्हण बाबा,
कुठे गेला तू?
आ म्हण, म्हण ना.
मम्मी,
<laughs>
हा बोल. ते बा तिथं बालकात बोलते माझ्या
अरे मम्मी,
काय केलं सांग
काय चालत हाय?
लय मस्त आहे झोका.
म्हणा. हो ते पांढरे म्हणा तिथे
ठेवतो मग.
तिथे पांढरे काय लागलं सुनताय मला मामा.
चल धर,
आपल्या गावात कुठे बघ ते झोका येतात.
खाल चप्पल घाल, चा गेल.
राहिली.
निसटून राहिली, निसटतेस कशी काय दहा वेळ. धर पटकन खाल ते. का होय बी बाजू याच्या अंदर असं एखादा टायगर लपून.
तू पाहिजे त्या दरवाजाखाली साप असू शकते.
त्या दिवशी कुठं होता साप?
संत्र राहिले असून ताई, संत्र वाढले मस्त. तोडू का आपल्या दो
थांब थांब सतल्या, थांब सतल्या थांब. ये गवत पॅकच करून टाकली जासाठी.
किती खाऊट वास आहे, पण ते कांदे आहे तिथे सडलेले.
ते बघ इथे पाय देता येत नाही.
मी बरोबर देतो, तू धर. तिच्यावर नको जाऊ, चुकाटा राहते. तू थांब, तू थांब सतल्या, तिकडून जाऊ आपण बरोबर. जाल जागाच नाही ठेवली रे ना भैया. का होय मग? ऑरेंज
बाबा त्याला नेतो अंदर होत खोबऱ्या संतर खाऊ.
ने जाय.
चला संतर खाऊ मग आपण. चल बाय संतल खाऊ ना, संतल लावते मग. चला चलो चला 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 बोलता ये देतो.
अबे हे ना पण संचल आहे.
हे थांब तिथे मग खाली
पडला का रे भैया? भैया थांब.
दे मला.
पाणी प्यायचे का तुम्हाला?
ते हलत आहे.
टायगर आहे तिथं?
नाही, ते बंदल आहे.
बंदर आहे?
हो.
टायगरच आहे वाटते मला तर, टायगरच वाटत आहे.
नाही.
आला का?
नाही.
नाही काय मग?
नाही. त्याला म्हणते हाय ते.
म्हणती
ते हलत आहे.
म्हणती आहे का तिथं?
ते हलत आहे इथलं.
हो ता तुतलं
इथलं
ते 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 हलत आहे.
टायगरच आहे वाटते बा. आपण घरी जाऊ आता आहे ना?
हो.
स्वतः
टायगर येऊ शकते ना?
नाही आहे ते.
सोयाबीन वर घे जरासं, म्हणजे तिथून मला शूट करता
हे आहे.
टायगर काय करते?
येईल. इथून पडायची ते नाही तर
टायगर काय करते?
ते आहे. हे
टाय
इथून काढतो नाही तर इथून
त्याच्यावर.
टायगर काय करते?
घे. टायगर खाते पण.
ऊ ऊ
टायगर हुप करते का?
मंकी मंकी करते हुक.
मंकी हुप करते, टायगर असा करते.
खाते का पण टायगर?
ऊ
टायगर ए दिदू टायगर खात असते का?
ऊ ऊ ऊ.
टायगर खाते का आपल्याला? ए हुप हुप तूप <laughs> दे सोनता हे इथं बस. दे तुला पाहिजे.
गणपती बाप्पा
मोल्या पुलच्या वालशी येत लालू फुतला
नवतल्या. ए लाजू फुटला.
गणपती बाप्पा उचला. आणि इकडे आमचे सोनू दिदी बघा.
बंदर तर रोजच येते आपल्या घरी. काय ते करते?
दिदू टायगर काय करते बाबा?
काहीच नाही करत बंदर.
टायगर काहीच करत नाही ना,
बंद.
बंदर कुठं दिसत आहे?
बंदल काहीच करत नाही.
काहीच तर नाही तिथं. कुठं आहे? काहीच नाही.
टायगर काय करते सांग ना मला.
ते सायकल आहे, ते उभं आहे.
टायगर काय करते?
ते उभं आहे.
उभा आहे टायगर?
ते उभं आहे.
टायगर आहे उभा.
टायगर खाते पण काही करत नाही पण.
खाते का टायगर?
तिथं
टायगर खाते का?
तिथं ताण.
<laughs>
आमच्या दिदूला भीती लागत आहे. आता आम्ही जातो घरी.
दुसरी
आता आम्ही घरी जातो.
तिथं ताल.
दिदूला भीती लागत आहे. घरी जाऊ ना?
हा.
जा घरी जा. चल मग.
तिथं ताल.
हो तिथंच घरीच जाऊ आता. चा
तसं एकटी नाही जाऊ. ए दिदू बा चालू सुनते घे दे बांधते.
चला.